नाही, बट आजच्या या जो बैठक आहे ना, या जिल्हा ये धोरणात्मक विषय तो ठीक आहे, आपण आदरणीय मंत्री महोदयांच्या नजरेत अ, आणू.
भाऊ, तुम्हाला म्हणजे ड्रॉबॅक्स म्हणजे नुकसान बी प्रचंड आहे, कारण की काही जिल्हा बँकांमध्ये आता अकोला, अमरावतीकडे पुनर्गठन ज्या बँकांनी केलं भाऊ, त्यांना कर्जमाफी झाली.
या ठिकाणी आता आपल्याला कल्पना आहे की शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या बाबतीमध्ये जे काही नॉर्म्स आलेले आहे की शेतकऱ्यांच्या पिका कर्जाची वसुली करू नये, त्यांना पुनर्गठन करून द्यावं, वीज बिलमध्ये तेहतीस टक्के सूट द्यावी, अशा पद्धतीच्या सूचना सगळ्या बँकांना देण्याकरताची या बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्याचबरोबर नॅशनल हायवेचे जे का आपला फोरवेचे जे काम सुरू आहे तरसोदपर्यंत, त्याचा आढावा घेण्यात आला आणि एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण व्हावं अशा पद्धतीचं बैठकीमध्ये सूचना देण्यात आल्या आणि त्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर म्हसावदचा जो आरोपी होतो आहे त्याच्याकरता गावकऱ्यांना जाण्याकरता जो पर्यायी मार्ग पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या बैठकी या ठिकाणी घेण्यात आल्या. शेळगाव बॅरेजच्या बाबतीमध्ये सुद्धा बैठक घेण्यात आली. त्याचबरोबर केळीचा जो पीक विमा आहे त्याच्यामध्ये लोकांचे केळीचे उतारे असल्यानंतर, केळीचे पिकं असल्यानंतर, केळीचे खोड असल्यानंतर काही लोकांवर अन्याय झाल्याचं या ठिकाणी दिसतं. जवळपास दहा हजाराच्या वरती ते शेतकरी आहे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी सूचना दिल्या. अशा विविध बैठका या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत.
हो, काही तासांमध्ये आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. नवीन वर्षाचा काय संकल्प असणार आहे तुमचा?
नवीन वर्षाचा संकल्प हाच आहे की महाराष्ट्र सरकारने ज्या योजना मंजूर केलेल्या आहे किंवा केंद्र सरकारने ज्या योजना मंजूर केलेल्या आहे त्या जनतेपर्यंत या वर्षभरामध्ये पोहोचवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. आणि हे नवीन वर्ष हे रामलल्लाचं वर्ष आहे. बावीस तारखेला रामलल्ला आपल्या ठिकाणी विराजमान होत आहेत, त्यामुळे पुढे रामराज्य यावं हीच नवीन वर्षाची आमची मनाची मनोकामना आहे आणि ती प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादानं पूर्ण होईल.
अयोध्येचा कार्यक्रम जो आहे भाऊ, अयोध्येचा कार्यक्रम जो आहे भाजप इव्हेंट करते असं उद्धव ठाकरेंनी म्हटले आज.
हे बघा, राम रामजी हे कोणत्याही पक्षाचे नाही, राम हे सगळ्या देशाचे आहे, सगळ्या जाती धर्माचे आहेत. त्याच्यामुळे कोणी त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत असेल तर ते लोक करतायत म्हणून आपण काही बोलावं, मला तरी असं वाटतं त्याच्यावर चुकीची बाब होईल. आता आम्ही प्रत्येकजण रामलल्लाच्या या इव्हेंट्स करता किंवा ह्या बावीस तारखेच्या होणाऱ्याकरता सगळेजण भाग घेतोय. शेवटी रामलल्ला हे सगळ्यांचे आहेत.
भाऊ, पीक कर्ज
शेतकऱ्यांचं पुनर्गठन करून देण्यात यावं. जे शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्यावर पुनर्गठन करून त्यांना नवीन कर्ज द्यावं. वीज बिल आहे त्याच्यामध्ये त्यांना तेहतीस टक्के सूट देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. शे मुलांची जी फी आहे त्याच्या बाबतीमध्ये सूचना देण्यात आल्या आहे. ज्या नेहमीप्रमाणचे जे नॉर्म्स आहे त्याच्या पद्धतीनं या ठिकाणी बैठकीमध्ये ठरलं आहे.
पण भाऊ, तगादा लावतायत असं अनेक शेतकऱ्यांचा.
अनेक शेतकऱ्यांनी
सगळ्या बँकेचे अधिकारी इथे बोलवले होते, त्यामुळे त्यांना या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणामध्ये माझ्या भाषेमध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे.
तो लोक.
हो, अनेक शेतकऱ्यांचं कर्ज भरल्यानंतरही त्यांना अजून जो पन्नास हजार रुपये परतावा मिळाला पाहिजे तो मिळालेला नाही.
नाही, तो विषय वेगळा आहे. हे जे आहे हे दुष्काळाची बाब होती, याच्यामध्ये आपण म्हणतात ते सत्य आहे. पण काही ठिकाणी आम्ही पाहिलं तर जवळपास नॅशनलाइज बँकेमधल्याच काही लोकांच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार लोकांच्या ज्या अडचणी आहे की ज्यांना सततचे पैसे त्यांनी जे भरल्यामुळे त्यांना ते पैसे मिळाले नाही, ही बाब सत्य आहे. पण जवळपास नव्याण्णव टक्के लोकांना हे पैसे मिळालेले आहे. पण त्याच्याकरता नेहमी आम्ही कॅबिनेटमध्ये हे मांडत असतो आणि त्या लोकांनाही पैसे मिळवण्याकरता आमचा पाठपुरावा सुरू आहे. पण आजची बैठक ही जे दुष्काळी भाग आहे किंवा जी दुष्काळ सदृश्य परिस्थिती होती तिथं कर्जाचं पुनर्गठन करण्यात यावं, एम एस सी बीचे तेहतीस टक्के माफ जे केले जातात ते करण्यात यावे, शेतकऱ्या शे शेतकऱ्याची जी मुलं आहेत त्यांच्या फी बाबतीमध्ये विचार करण्यात यावा, अशा बैठकी या ठिकाणी झाल्या. त्याचप्रमाणे जो आहे अंडर बायपास होतो आहे आपला तरसोद ते पाळधी, त्याच्यामध्ये एप्रिलपर्यंत तो पूर्ण व्हावा. त्याच्यानंतर शेळगाव बॅरेजच्या बाबतीमधला विषय असेल, अशा सगळ्या जवळपास पाच सहा बैठकी या ठिकाणी पार पडलेल्या आहेत.